मिरज तालुक्यातील बेडग नागरगोजेवाडी येथील सर्वसामान्य जनतेचे हृदय सम्राट, तरुणांचे आशास्थान आणि विकास पुरुष अशी ओळख असणारे धडाडीचे युवा नेते, बेडग गावचे तडफदार माजी उपसरपंच माननीय श्री संभाजीराजे नागरगोजे यांच्याकडून उदयवार्ता न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर एवढे तालुके सीना नदीच्या पुरामुळे बाधित असल्यानं बऱ्याच लोकांची घरं पुरात बुडाली व काही वाहून गेली आहेत. त्या कुटुंबाला सध्या तांदूळ, गहू, ज्वारी, धान्य, तेल, डाळी, रेडीमेड पीठ, ब्लँकेट, चहा पावडर, साखर, कपडे किंवा सर्व साहित्य एकत्र केलेले किट तसेच जनावरांचे खाद्य अथवा आपणास योग्य वाटेल ते मदत पोहोचवण्यासाठी सोलापूर इथं भाजपाचे मदत केंद्र सुरू केलं आहे. भाजपा मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे जनसंपर्क कार्यालय मिरज येथून पूरग्रस्तांसाठी धान्य, पाणी, औषधे व अन्य सामग्री तसेच जनावरांसाठी चारा अशी भरीव मदत पाठवण्यात येणार आहे.